रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते चौदा हजार सातशे एकोणीस क्विंटल कांद्याची आवक झाली होती. पुणे गुलटेकडी ते एक हजार चारशे रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. तर सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते सरासरी कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे आज सहाशे रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कांदे हे विकलेले आहेत. तर फुरसुंगी कांदे दोन हजार आठशे रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर मुंबई येथे एकशे अकरा कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज नारियल साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत नारियल साईज कांदे विकले. गोळा साईज कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे दोन हजार दोनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सफेद कांदे एक हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर इंदोर मंडी येथे आज जवळपास बावीस हजार गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोकल कांदे एक हजार पाचशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा आठशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचवीस गोण्यांची आवक झाली होती. कर्नाटकातील निपाणी येथील माल दोन हजार रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कलबुर्गी येथील माल दोन हजार ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजयपुराचा माल दोन हजार ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चित्रदुर्गाचा माल एक हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील गरवा अहमदनगर व बीड एरियातला फुलगोळा साईज कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुकल साईज कांदा दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.